नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत gaikwad sir आपल्या topper करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ बनतोय 2025 police Bharti रिलेटेड, व्यवस्थित लक्ष देऊन बघा, अति जास्त महत्त्वाचा राहणार आहे. ह्याच्या मागचं कारण काय, 2025ची police Bharti डिक्लेअर झाली, जागा सुटल्या, फॉर्म भरायला सुरुवात झाली, निम्म्यापेक्षा जास्त कालावधी निघून सुद्धा गेला, जिल्ह्याचे भरलेले फॉर्मचे आकडे सुद्धा यायला लागले. मग आता इथनं पुढची सिच्युएशन काय असली पाहिजे, पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी होणाऱ्या मुलाचा इथनं पुढचा माइंडसेट आणि आतापर्यंतचा माइंडसेट आणि जी मुलं अति जास्त पॅनिक झालेली आहेत त्यांचा माइंडसेट, ह्याच्यातला सगळ्यात मोठा फरक काय असतो हे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि मी इथनं पुढं म्हणजे आतापर्यंत जे जे माझं काम होतं ते माझ्या शरीराचं होतं, आता इथनं पुढं जे काम चालू झालं ते पूर्ण माइंडचं, म्हणजे इथनं पुढचा पूर्ण गेम हा तुमच्या माइंडसेटवरच डिपेंड करतो. त्याच्यामुळे इथनं पुढं नेमकं कसं असलं पाहिजे, माझं शेड्यूल काय असलं पाहिजे हे सविस्तर लक्ष देऊन बघा. माझी बॅच साधारणतः 2014ला चालू झाली, आज साल चालू झाले 2025. शेकडो विद्यार्थी आतापर्यंत भरती होऊन निघून गेले. त्याच्यामुळे पहिल्या प्रयत्नात झालेला विद्यार्थी पहिल्या प्रयत्नात का झाला आणि जी मुलं अडकली ती इतकी जास्त अडकली की 6-6, 7-7 वर्ष त्यांच्या हातातनं निघून गेली. ह्याच्या मागची मोठी कारणं काय होती ही जरा अभ्यासली की लगेच समजलं की यार पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणाऱ्या पोराचा माइंडसेट असला सुपर होता आणि जी मुलं पूर्णतः भरती लागल्यावर पॅनिक व्हायची, अगोदर भरती लागण्या अगोदर ग्राउंडवर चित्ता असणारा पोरगा भरती लागल्यावर एवढा पॅनिक होतोय की साधारणतः 10 मीटर फेकणारा गोळा तो पोरगा 8 मीटर 7.5 मीटरच फेकायला लागला. ह्याच्या मागची रिझन्स काय, त्याच्या मनात निर्माण झालेली भीती आणि मग यशस्वी होण्यासाठी मला इथनं पुढं काय केलं पाहिजे की जेणेकरून मी फुल पॉझिटिव्ह राहीन, एनर्जेटिक राहीन आणि माझं यश माझ्या समोर दिसेल, याच्यासाठी इथनं पुढचा व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणाऱ्या मुलाचा माइंडसेट नेमका काय असतो, तर ह्याच्यातली पहिली आणि अति महत्त्वाची पूर्णतः गोष्ट आहे की त्याचा स्वतःवरचा प्रचंड आत्मविश्वास. अजिबात तो पोरगा कन्फ्यूज नाहीये, त्याचा स्वतःवर प्रचंड आत्मविश्वास आहे की मी मैदानात गेलो की मी मैदान गाजवणारच, हे त्याला ऑलरेडी माहीत आहे, कारण त्यानं कुठलाही डेमो मिस केलेला नाही. त्यानं या 6 महिन्याचा जो कालावधी अकॅडमीला दिला किंवा स्वतःला दिला किंवा स्वतःच्या प्रगतीसाठी दिला, त्या 6 महिन्यात त्यानं स्वतःला अजिबात फसवलं नाही. झाकली मूठ त्यानं कधीच 1.25 लाखाची ठेवली नाही, त्यानं ती ओपन केली की मला गोळा आउट ऑफ नाही पडत तर त्यानं मान्य केलं नाही पडत, आणि त्याच्यामुळं त्याच्या मनानं त्याच्या बुद्धीनं त्याला सांगायला सुरुवात केली की तुला हा आउट ऑफ करायचा आहे. आणि मग जिथं पॉझिटिव्हनेस दिसला तिथं तो पोरगा गेला की माझा इव्हेंट प्लस होण्यासाठी ही क्लास ठीक आहे, ही अकॅडमी ठीक आहे, हा गुरु ठीक आहे, हा माझा मोठा भाऊ मला चांगलं समजवतोय. तो त्याच्यापाशी गेला, त्याच्या पायापाशी बसला आणि मग त्यालाच विचारलं की काय केलं पाहिजे दाद्या, नेमकं जिम करायची तर नेमकं कुठलं वजन किंवा किती वेटचं वजन उचललं पाहिजे, शोल्डर मजबूत झाला पाहिजे का, अप्पर चेस्ट मजबूत झाली पाहिजे का, पुश कसा बसला पाहिजे, हे त्यानं मनापासून विचारलं आणि जे समोरच्यानं सांगितलं ते त्यानं मन लावून फॉलो केलं आणि त्याचा रिझल्ट त्याला दिसला. ह्याच्यासाठी त्याला 8-10 दिवस कष्ट करावं लागलं आणि त्याच्यानंतर ते 15 दिवसाच्या नंतर आउटपुट आलं की 12 मार्कात पडणारा गोळा हा त्याचा 15 मार्कात पडायला लागला आणि एकदा त्याचा इव्हेंट प्लस होत गेला की ऑटोमॅटिक त्याचा कॉन्फिडन्स बिल्ड होत गेला. दुसऱ्या इव्हेंटवर त्यानं फोकस केला, तिसऱ्या इव्हेंटवर फोकस केला आणि त्याला पॅरलल त्यानं अभ्यासामध्ये सुद्धा मन लावून मेहनत घेतली. जे खूप दिवसापासून सांगत होतो की रोज 2 पेपर, रोज 2 पेपर, हे त्यानं सोडवले आणि 6 महिन्यामध्ये त्याची इम्प्रूव्हमेंट एवढी छान झाली. ह्याच्या मागचं रिझन होतं त्यानं एकही दिवस मिस केला नाही आणि रोज त्यानं स्वतःवर प्रचंड आत्मविश्वास ठेवला. म्हणजे यशस्वी होणारा पहिला प्रयत्नातला विद्यार्थी कधीही भरती लागल्यावर पॅनिक होणारा नव्हता, ना कधी तो दुसऱ्याचं ग्राउंड विचारणार होता की तुला किती पडते ती, तुला किती पडते ती, तुझा इव्हेंट किती जातो, माझा इव्हेंट किती जातो. अजिबात त्यानं कम्पेअर केलं नव्हतं. त्यानं स्वतःवर विश्वास ठेवला आणि तो लढत राहिला स्वतःच्या प्रयत्नानं आणि स्वतःच्या स्वप्नासाठी त्यानं ते मिळवलं. म्हणजे तुम्हाला इथनं पुढं काय करायचंय तर एक्झाम माझी मुंबईला आहे, मुंबईचं ग्राउंड साधारणतः मला अजून 1.5-2 महिने मिळतील, मग माझे ग्राउंड प्लस होईल का? 1,00,000% प्लस होणार, 1,00,000% सांगतोय मी. ह्याच्या मागचं रिझनच आहे की सगळ्यात मोठी ताकद आहे ना ही स्वतःवरचा आत्मविश्वास आहे. तो जर बिल्ट झाला तर 100% समजून जायचं की तुम्ही शट्टू ठोकला आणि तुम्ही ती स्पर्धा जिंकली सुद्धा. फक्त त्या स्पर्धेला गरज असती सातत्याची, तुमच्या डिसिप्लिनची, तुमच्या प्रॉपर डाईटची आणि तुमच्या प्रॉपर गायडन्सची. एवढं फॉलो करा, येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्ही स्वतःला 100% निखरलेलं बघालच. म्हणजे काय गरज आहे तर पॉझिटिव्ह माइंडसेट असला पाहिजे, स्वतःवर पूर्णतः आत्मविश्वास असला पाहिजे. हे होतं पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणाऱ्या पोराचं कारण. आता ह्याच्यानंतर दुसरी अति महत्वाची नव्हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की माझा जिल्हा निवड. की आता इथनं पुढं काय होतं बघा की निवडलेला जिल्हा योग्य आहे का अयोग्य आहे वाटायला सुरुवात होती. कारण त्याच्या मागचं कारण काय तर आज जर बघितलं तर मीरा भाईंदरच्या जागेच्या प्रमाणामध्ये येणाऱ्या फॉर्मचं प्रमाण खूप जास्त कमी. नायगावला आजच्या तारखेला म्हणजे 16-17 तारखेला साधारणतः नायगावला आलेल्या फॉर्मचा आकडा 20,000 पर्यंतच आहे. त्याच्यामुळे इथनं पुढं असं वाटायला लागतं की अरे मी मीरा भाईंदरला फॉर्म भरला असता 2,000 फॉर्म आले ते, मी नायगावला फॉर्म भरला 20,000 आले तर अजून किती येतील, अजून 15 दिवस बाकी आहेत, मग फॉर्म कॅन्सल करू का, मग या जिल्ह्याला टाकू का, मग त्या जिल्ह्याला टाकू का. सांगणारे मित्र अजून गंडेल बात, मीरा भाईंदरला भरला असेल तर सांगणार तुला का ठाण्याला भरायला पाहिजे होता, ठाण्याला भरला असेल तर सांगणार तू पिंपरी चिंचवडला भरायला पाहिजे होता, पिंपरी चिंचवडला भरला तर सांगणार तू नवी मुंबईला भरायला पाहिजे होता. मग ही सांगणारी जमात ही खूप जास्त आहे. आणि जो अनसिलेक्टेड कॅन्डिडेट आहे ना, जो सिलेक्ट होत नाही, त्याचं सगळ्यात मोठी गोष्ट काय घडते की जिल्हा निवड माझी चुकली आहे का काय, आणि आतनं मन खायला सुरुवात करतं की अरे लका त्या जिल्ह्याला भरला असता, लका तिथला पेपर सोपा आहे, तिथला SP अमुक आहे, तिथलं ग्राउंड तमुक आहे, तिथं ग्राउंडला मार्क पडतात, मग तिथं फॉर्म भरूया का कॅन्सल करूया का. या द्विधा मनस्थितीत अडकलेल्या पोरानं एक चांगली गोष्ट लक्षात ठेवायची की व्यवस्थित ऐका मी काय म्हणतोय, की निवडलेला जिल्हा हा योग्य आहे का अयोग्य आहे हे जिल्हा ठरवत नाही. म्हणजे तू घेतलेला निर्णय हा बरोबर होता का चूक होता हे निकाल येण्या अगोदर कधीच कळत नाही. मी निवडलेला जिल्हा योग्यच आहे हे दाखवण्यासाठी माझा रिझल्ट बघा हे सांगण्याची ताकद तुमच्या अंगात असली पाहिजे. म्हणजे निवडलेला माझा जिल्हा हा 100% योग्य होता हे आत्ता नाही कळणार, हे कळणार माझं सिलेक्शन झाल्यानंतर. त्याच्यामुळं ती धमक तुमच्यात पाहिजे, ते सिद्ध करून दाखवा की घेतलेला निर्णय हा निर्णय माझा बरोबरच आहे आणि तो बरोबरच होता हे माझा रिझल्ट तुम्हाला सांगेल. त्याच्यामुळं त्या ऐकणाऱ्यांवर, त्या बोलणाऱ्यांवर, त्या टीका करणाऱ्यांवर अजिबात लक्ष देऊ नका. निवड जिल्ह्याची योग्यच होती, ती योग्यच आहे हे तुम्ही स्वतः सिद्ध करून दाखवणार आहे, ना मी दाखवणार आहे ना हे एन्व्हायरमेंट दाखवणार आहे, तुम्ही स्वतः मैदानात उतरणार आहे. त्याच्यामुळे ज्या मैदानात फॉर्म टाकायचे, ज्या जिल्ह्याला फॉर्म टाकायचे, शेकडो जणांना विचारा, काय फरक पडत नाही, मी इथं फॉर्म भरू का, मी तिथं फॉर्म भरू का, मी तिथं फॉर्म भरू का, पण शेवटचा आवाज जो आहे ना तो आतला ऐका की तुमचं आतलं मन, तुमची पॉझिटिव्हिटी काय म्हणतीया. तुझं आतलं मन म्हणतंय मला जायचंय लोहमार्गाला, पण गुरुजी म्हणतोय तू पिंपरी चिंचवडला जा, तर ऐका त्या गुरुजीचं, पण फॉलो करू नका. तुमचं आतलं मन म्हणतंय ना मला लोहमार्गालाच जायचं होतं, 100% फॉर्म लोहमार्गाला टाका. ह्याच्या मागचं कारण सांगतो की तुमचा आतला आवाज नेहमी तुम्हाला पॉझिटिव्ह बनवतो या बाहेरच्या आवाजांपेक्षा. त्याच्यामुळं आतनं काय आवाज येतो ना हा प्रामाणिकपणे ऐका. तुम्ही भरती दुनियेसाठी होत नाही ना अकॅडमीला मोठं करायला तुमचा जन्म झालाय ना अमुक सराला मोठं करायचे ना तमुक सराला मोठं करायचे. अकॅडमी चालवायला, अकॅडमी मोठी करायला तुम्ही जन्माला आलेला नाही, तुम्ही जन्माला आलाय स्वतःच्या पायावर उभं राहिला. त्याच्यामुळे शुद्ध मराठीत सांगतोय, कितीही जण बोंबलू द्या, अमुक कर तमुक कर, तुमचा आतला आवाज आणि आतल्या आवाजाला पॅरलल वातावरण. म्हणजे मागच्या समजा मला फॉर्म भरायचं मुंबईला, तर मागच्या 3 वर्षाचं मेरिट ग्राउंडचं, मागच्या 3 वर्षाचा पेपर आणि मागच्या 3 वर्षाच्या जागेच्या कम्पॅरिझनमध्ये माझं आजची मार्क त्या 3 वर्षाला ग्राउंडला सलग, पेपरला सलग बेरीज करा, सिलेक्शन होतंय का बघा. जर सिलेक्शन होत असेल तर 100% पॉझिटिव्हिटी आहे, आणि जर पॉझिटिव्हिटी आहे तर तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण ह्याच्या व्यतिरिक्त मात्र इतर कोणाचंही सांगण्यावर अजिबात अवलंबून राहू नका. स्वतःचा निर्णय ठामपणे घ्या, जी पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणारी मुलं करतात.
ती पॅनिक होत नाहीत, ती घाबरत नाहीत. सर कुठं फॉर्म टाकायची आहे, मला वाटतंय पुण्याला. मग सर तर ठोकून सांगतो पुण्याला सुट्टा निकाल आज आज स्टेटस टाकतो, आज तो पुण्याला सुट्टा भरती होणार. आणि ही ऊर्जा इतकी ताकद देती की त्या पोराला वाटतं की अरे का काय ह्या अवघड दावा, आपण तर नाणं खणाणार आहे, मातीत टाका नाही तर जमिनीवर टाका, ठण्णच वाजतंय. आणि मग टाकतो ना पुण्याला सर, अरे टाक सुट्टा जाणार तू. आणि अशी मुलं गेली सुद्धा, सिलेक्ट होऊन सुट्टी गेली बरं का, सुट्टी. बरं ते असं नाही म्हणत की माझ्या सांगण्यामुळे गेली, अरे ते पोरगच तसं होतं, ती नाना असं होतं ना की बस म्हणलं की बस, उठ म्हणलं की उठ. आणि मग एक पोरगा तुम्हाला सांगतो, ऋषिकेश वावरे म्हणून, एकच दिवस हा, एक दिवस फक्त दुपारचं झोपताना मला रूमवर गावलं. त्या दिवशी फक्त त्याला प्रेमानं सांगितलं, ऋषी बाळा झोपायला तू वडूजला आलेला नाहीस, दुपारची झोप घ्यायला आपला बाप दुपारी झोपलाला नाही. त्या दिवशी फक्त पोरांना ऐकलं आणि तिथनं पुढं दुपारचा एकही दिवस झोपला नाही. आणि सांगायला एवढं भारी वाटतंय, आज फोर्स 1 मध्ये काम करतंय पोरगं, ठाण्याला पहिल्या एक्झामला सुट्टा निकाल निघून गेला. सुट्टा म्हणतोय त्याच्या कास्टमधनं पहिल्याला लिस्ट काढून बघा ऋषिकेश वावरे. तशा सेम तुडीचं पोरग मयूर आटपाडकर, सेम तुडीचं पोरग निवृत्ती रुपनवर. काय खणखणीत नाणी, कुठं बी टाका, ठाण्याला सेकंड topper आहे पोरगा, 143 टोटल केली. म्हणजे मला म्हणायचंय काय, तुम्ही ऐकताय कोणाचं, तुम्ही फॉलो करताय कोणासाठी, तुम्ही अकॅडमी मोठी करायला आलाय का तो गुरुजी तुमच्यासाठी झक मारतोय झटतोय, हे फक्त ओळखण्याची धमक असली पाहिजे. तेवढं ओळखा, प्रॉपर फॉलो करा आणि योग्य दिशेला पळा, दुसरं काय होत नाही. आणि अति महत्वाचं, जिल्हा जो निवडलाय ना तो निवडलेला जिल्हा हा योग्यच होता, हे या समाजाला, या एन्व्हायरमेंटला तुमच्या रिझल्टनं दाखवून द्या. त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणलं स्वतःचा फुल स्वतःवर आत्मविश्वास. सेकंड म्हणलं जिल्हा निवड चुकलेली नाही, आतला आवाज ऐका, 100% तिथं फॉर्म टाका आणि तुटून पडा, तुटून पडा. किती कॉम्पिटिशन आहे, किती फॉर्म आलं ते काय फरक पडत नाही. क्लिअर सांगतो, काही फरक पडत नाही. फरक एकच पडतो, एकही दिवस रेस्ट नाही, एकही दिवस सुट्टी नाही. Proper follow, proper follow, proper follow, रोज रोज रोज. कधीपर्यंत? जोपर्यंत माझं शेवटचं पाऊल म्हणजे शेवटचा पेपर होत नाही तोपर्यंत. नाहीतर इथं होतं बी कसं सांगतो तुम्हाला, एक फॉर्म आहे मुंबईला हा कॉन्स्टेबलचा, एक फॉर्म आहे चालक police चालकचा पुण्याला, एक फॉर्म आहे कारागृहाचा धरून चाला नागपूरला, आणि एक फॉर्म आहे गट नंबर 11ला. तर यंदा 11ला जागाच नाही, त्या सोडून द्या, पण मी धरून चाला म्हणतोय 11ला. मग माझा पहिला फॉर्म फेल गेला, मी अनसिलेक्टेड, मी दुसऱ्या ठिकाणी बी अनसिलेक्टेड, मी तिसऱ्या ठिकाणी बी अनसिलेक्टेड, मी सोडून दिलं. म्हणजे मी कॉन्स्टेबलला भरती नाही झालो, मी चालकला नाही झालो, मी SRPला नाही झालो, मी सोडलं. आणि मग ज्या पोरानं धरलं ना लावून, त्या पोरानं पुणे कारागृहाला जागा मारली. आणि ज्या पोरांची ताकद होती ना मारायची, त्या पोराने अभ्यास बंद केला. त्यांना वाटलं की आता आपण कॉम्पिटिशनमधनं बाहेर आहे, आपले होप्स तुटले, स्वतःवरचा विश्वास धुरळा झाला, त्याचा जाळ झाला फक्त विश्वासाचा. आणि त्याचा फायदा घेतला कंटिन्युअसली मन लावून करणाऱ्या नवीन पोरानं.
तेव्हा म्हणला की एक गेला जाऊ दे की, दुसरा गेला जाऊ दे की, तिसरा गेला जाऊ दे की, चौथा आहे ना, अजून संधी कुठे गेली या. आणि त्या पोरानं पुण्याला बघा तुम्ही, ह्याला तुम्हाला हे लय पटेल, त्या पोरानं 2025ला पुणे कारागृहाला जागा मारली आणि पुण्याचा पेपर बघा काय टप्प्यातला पडला, एकदम सिलेबसला धरून पॅरलल पेपर आला. आणि त्याच्यामुळं पोरं भरती झाली पुण्याला नवी. जुनी पोरं मात्र होप्स तुडून बसली, जिल्ह्याला नाही झालो साला, जिंदगी झंड हो गई मेरी. अरे जिंदगी झंड तूच केलीस, दुसऱ्या कोणी नाही केली. तुला होता ना चान्स, तू आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, तेरवा नाही पुन्हा अजून एक दिवस, अरे आहे ना 4-5 फॉर्म येतं की संधी होती. मग त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, ते तुमच्या हातात असतं. म्हणजे चुकीचा निर्णय घेतला की पोरगा गणला. त्याच्यामुळे सांगतो की शेवटचा पेपर होत नाही तोपर्यंत सातत्य तोडायचं नाही आणि स्वतःवर फुल कॉन्फिडन्स ठेवा. हेच नवीन पोरगं करतं आणि हे जुन्याला जमत नाही. जुनं पोरगं करतं काय तुम्हाला सांगतो की संध्याकाळच्या ग्राउंडला जातं 5 वाजता, माघार येतं 7 वाजता, त्यातलं ग्राउंड करतं फक्त 30 मिनिट, बाकीची जी उरलेली 90 मिनिटं आहेत ना, I I I I, त्या 90 मिनिटात तो बनतो नॅशनल ॲथलीट कोच. तो सांगतो गोळा असा नाही टाकायचा, गोळ्याला तुझा पुश कमी आहे, पुश अजून जरा पुश दे, ती देतं पुश, ती होतं भरती. तू बस सांगत पुश दे, तुझी स्टेपिंग 100ला खोलत नाही, स्टेपिंग खोल. आणि तुझं टायमिंग 13:92, तुझं टायमिंग 13:92, आणि तू त्या पोराला सांगतोय ज्याचं टायमिंग पडतं 12:50, त्याला तू सांगतोय स्टेप खोल, स्टेप खोल, तो ऐकतो, त्याला पाहिजेच असतं ही सांग काय अजून काय चुकतंय सांग, ते ऐकतं, खोलतं स्टेप, झान छान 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 निघून जातं आणि होतं भरती. आणि तू नॅशनलचा ॲथलीट कोच, तू ढिल्यातला माणूसच नाहीस, तू आलायस ज्ञान द्यायला जगाला, गरजच नाही. तू जा ना 5ला, ये ना 6ला माघारी, बस ना लायब्ररीत. अरे तू 7-7 वर्ष खपलायस, तुझे हाडं झिजले या, तू इतकं कष्ट केलंयस की त्याचं लिमिट नाही, आणि तरी बी तुला अजून अक्कल ना म्हटलं तर तुला काय बोलायचं ह्याच्यापेक्षा वेगळं. त्याच्यामुळं तू चुकू नको बाबा, तुला चुकायला वाव नाही, कारण तू ऑलरेडी जगापेक्षा 2 पावलं पुढं आहेस, तुला अनुभव खूप मोठा आहे, त्या अनुभवाचा फायदा करून घे आणि तू दुसऱ्याला बनवू नको. सिलेक्ट झालास ना की चांगलं वरीसभर सुट्टी काढ आणि ये कोणाला शिकवायचं त्याला बस शिकवत, अकॅडमी काढ मी म्हणेन बस शिकवत, तुला इंटरेस्ट आहे ना शिकवायचं शिकवत बस, पण तू आधी स्वतःची तर भाकरी बघ, स्वतःच्या तर पाया उभा राहा आणि मग सतत ज्ञान सांगत बस, अमुक कर तमुक कर, अभ्यासाला हे पुस्तक वाच ते पुस्तक वाच. हे कुणी करावं? ज्याचा पिंड आहे त्यानं करावं. हे शुद्ध मराठीत सांगतो, ज्याचा पिंड आहे, जो स्वतःची पोटाचं खळग बघतच नाही, भरलंय का रिकाम आहे, आणि तरी सुद्धा जो जीव तोडून करत असतो ना त्यानं हे करावं, नाहीतर हे येडागाबळ्यानं नाही करावं. आणि भरती करणाऱ्या पोरांना तर हे कधीच करू नये.
शुद्ध मराठीत सांगतो मी, कारण बरबाद झालेत पोराशी. तत्वज्ञान सांगण्याच्या नादात, लेक्चर घेण्याच्या नादात आयुष्य खराब झाली ना, लगीन होईना ना नोकरी ना घरचं भागना. येतोय भरती लागल्यापुरता मुलांचा मॉब दिसतोय, वाटतंय त्याला लय भारी मज्जा, मला सर म्हणते ती. बरबाद झाली अशा मुलांची जिंदगी. बायका सोडून गेले त्या, लगीन चुकून झालं, त्यातलीच पोरगी पटवली, लगीन केलं, सोडून गेली. सोडून अर्थ कळतो का? त्याच्यामुळे शुद्ध मराठीत सांगतो, हे लागल कदाचित जुन्यांना, पण बाळांनो हे तुमच्या कल्याणासाठीच मी बोलतोय. मला ह्याच्यातनं पैसे येत नाहीत. झालेच तर दोन जुनी पोरं लेक्चरची कमीच होणार आहेत, इथपर्यंत मी सांगतो तुम्हाला. पण हे काय एवढ्या तळमळीनं बोलतोय, मी अनुभवलंय, ही मुलं मी बघितलेत, मी 2014 पासून शिकवतोय, या क्षेत्रात 10 वर्षापेक्षा जास्त काळ झालं मी आहे. आणि समोर बसणाऱ्या मुलांचा आकडा तुम्हाला आता स्पष्ट सांगतो, कमीत कमी 500 असते ती, कमीत कमी 500, त्याच्यावरच पोरं असते. तुम्ही सगळ्या रील बघा, इन्स्टाला बघा, यूट्यूबला बघा की विद्यार्थ्यांची संख्या गायकवाड सराच्या पुढे किती असते. त्याच्यामुळं शुद्ध मराठीत सांगणं माझं एकच आहे जुन्यांना की बाबा आता टाइम घालवायला वेळ नाही, जिल्हा निवडला योग्य आहे, ताकद लावा, डेमो द्या आणि निघून जावा. कारण तुमच्यात आणि नवीन पोरांमध्ये लय मोठा गॅप आहे. नवीन पोरगा कोणाला सांगत नाही, तो ऐकतो, तो फक्त ऐकतो, तो फॉलो करतो, तो निघून जातो. त्याच्यामुळे 100% स्वतःचं द्या. यंदाची भरती ही शेवटची भरती आहे, त्यापेक्षा वेगळं दुसरं असं काहीही नाही. स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा, चुका करू नका. जिल्हा निवडलाय, आता घाबरू नका, फुल कॉन्फिडन्स ठेवा, शट्टू ठोका, मैदानात उतरा, डाएट प्रॉपर फॉलो करा, अभ्यासाला ढिलं पडू नका आणि सातत्य मात्र हलू देऊ नका. लेक्चर कंटिन्यू असेल कंटिन्यू ठेवा, ग्राउंड असेल कंटिन्यू ठेवा, लायब्ररी कंटिन्यू ठेवा. आता मी सेल्फ करतो की रडणार तू भरतीला बहादरा, मी सेल्फ करतो, आता माझं सगळी बॅच करून झाले ते, आता मी सेल्फ करतो. लेक्चर जर क्वालिटी असेल ना तर सेल्फला मिनिंग राहत नाही, कारण रोज नवीन रोज नवीन रोज नवीन अपडेट येते त्या, आणि त्या मुलाला कळलं बी पाहिजे त्या कॉम्पिटिशनमध्ये कुठं आहे कळलं पाहिजे. तो गुरुजीच ऊर्जावान असतो, तो ऊर्जा देतो. अरे तू तुला का नादच करू नको रे, एवढ्या पोरात तू नाणं खानानतेस बघ होतोस का नाही. आणि मग तू होतोस का नाही हा शब्द आहे ना, हा ग्राउंडवर बी त्याला आठवतो, हा लायब्ररीत बी आठवतो, हा पेपर सोडवताना बी आठवतो, आणि ॲटोमॅटिक ऊर्जा वाढते. आणि ॲटोमॅटिक त्याला वाटतं की अरे लगा आपण तर वेगळंच आहे, आपण होणारच. आणि हा आतला आवाज ज्यावेळी म्हणतो ना मी होणारच आहे, त्यावेळी ब्रह्मदेव आडवा येऊ द्या, ब्रह्मदेव तरी बी तुम्ही होणारच, हे 100% विधिलिखित आहे. त्याच्यामुळे ते गरजेचं असतं की आधीचा लेक्चर एक्झाम आली म्हणून थांबवला आणि मग मी सेल्फ करायला लागलो, तर तो मधला काळ जो असतो ना तो बनतो तुम्हाला पॅनिक बनवणारा टाइम. तुम्हाला कोण म्हणत नाही तो होणार का नाही, फक्त मनात एक शंका येत राहते की मी होईन का, मी होईन का, मी होईन का, मग मी ह्या जिल्ह्याला होईन का. आणि त्या दरम्यान चुकून जर इंजुरी बिंजुरी आली ना, मग तर मेलाच पोरगा, मग त्या पोराचं सगळं होप तुटून बसतं. मग त्याला वाटतं की आई घातली आता कशाला अभ्यास करतोय.
आता काय करू, आता काय करू, हे होऊन बसतं त्याचं. म्हणून सांगतो की गरज आहे ना, सातत्य होतं ना, पॅरलल ठेवा. लय फोकसमध्ये यायचं नाही, ग्राउंडवर लय हवा करायला जायचं नाही. आपलं जाणे, गोळा फेकणे, 100च्या सुट्टा मारणे, 1600च्या मारणे, रेपिटेशन, माघारी येणे, फ्रेश होणे, डाएट खाणे, लेक्चर असेल लेक्चर, लायब्ररी असेल लायब्ररी, फुल पॉझिटिव्ह. देवाच्या पाया बिया पडायचं मस्तपैकी, देवा काळजी करू नको, मी हाय, तू बी हाय, तू हाय म्हणून मी करत नाही काळजी. आणि यंदा बघ होतोय का नाही, फक्त तुझी साथ कायम पाठीला राहू दे, हो आत्मविश्वास कायम बिल्ट राहू दे, एवढं फक्त मागा, बाकी काय मागू नका त्याच्याकडे, कारण बाकीचं इन्व्हायरमेंट देणार आहे. आणि हे इन्व्हायरमेंट म्हणजेच तुमचा पॉझिटिव्हनेस, आणि तुमचा पॉझिटिव्हनेस म्हणजेच तुम्ही स्वतः, तुम्ही स्वतः बघा सगळं खेचून नेताय का नाही. त्याच्यामुळे ताकद लावा, घाबरू नका राजानो. ही शेवटची भरती सांगतो, एवढी मोठी, 100% यश मिळवायचंय आणि यंदा मिळणारच. चला ठीक आहे, एवढं फॉलो करा आणि सिलेक्ट होऊन निघून जावा. Thank you.